महाराष्ट्राबरोबर दिल्लीच्या काँग्रेस पक्षश्रेष्ठींना दिलेला शब्द पाळणारे व्यक्तिमत्व माननीय श्री विश्वजीत कदम. विश्वजीत तथा बाळासाहेब कदम एक तरुण सळसळणारं व्यक्तिमत्व, भविष्याविषयीची उत्कंठा, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक जीवनातील एक महत्त्वाचा वहिनी साहेबांच्या मनातील स्वप्नातील कार्यकर्तृत्वाचा अखंड चैतन्य वारसा, भारती विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रातील आभाळाला गवसणी घालणारा कर्तृत्ववान युवा नेता म्हणून महाराष्ट्राबरोबर साऱ्या भारताच्या नजरा खिळवणारे व्यक्तिमत्व म्हणजे विश्वजीत कदम हे अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे, ज्यांनी शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, कला व क्रीडा, राजकीय क्षेत्रामध्ये अद्वितीय अशी कामगिरी केली आहे. नुकत्याच झालेल्या सांगली लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण भारताचं लक्ष वेधून घेतले ते माननीय विश्वजीत कदम यांनी. सांगली जिल्ह्यातील काँग्रेसला चैतन्य निर्माण करून कार्यकर्त्यांच्या सळसळत्या रक्ताला न्याय मिळवून देण्यासाठी व विशाल पाटील या कर्तृत्ववान नेत्यांची पाठराखण करून सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसला जागा मिळावी म्हणून आपले सर्वस्व पणाला लावून महाराष्ट्रातील पक्षश्रेष्ठी व दिल्लीतील माननीय सोनिया गांधी, राहुल गांधी व काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय मल्लिकार्जुन खरगे यांना सांगली जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाने जिल्ह्यात केलेले काम जिल्हा पातळी, तालुका पातळी, गाव पातळीवर माननीय विश्वजीत कदम साहेब यांच्या नेतृत्वाखाली जनसामान्यांच्या विश्वासावर आपला संघटन कौशल्याने काँग्रेस पक्षामध्ये नवचैतन्य निर्माण करण्याचे काम माननीय विश्वजीत कदम यांनी केलेलं आहे. मग महाप्रलय, महापूर असो, छावण्या असो, पाणी प्रश्न असो किंवा सढळ हाताने गरजू रुग्णांना मदत करणे असो किंवा महाराष्ट्रातील प्रकल्प सांगली जिल्ह्यात आणण्यासाठी प्रचंड मेहनत असो, जनसामान्यांचे प्रश्न विधानसभेमध्ये आपल्या ओघवत्या वक्तृत्वाने मांडले व यशस्वी करून जनसामान्यांच्या प्रश्नांना न्याय मिळवून दिला. लाखोंच्या सभा यशस्वी करून सांगली जिल्ह्यातील काँग्रेस पक्षात असलेली मरगळ आपल्या प्रचंड मेहनतीने एकवट करून सांगली जिल्ह्यातील काँग्रेस पक्ष एकसंघ कसा आहे हे पटवून देण्याचं काम माननीय विश्वजीत कदम यांनी दिल्लीमध्ये जाऊन आपला विजय कसा होऊ शकतो हे पटवून देण्याचं काम माननीय विश्वजीत कदम यांनी केले. दुर्दैवाने सांगली लोकसभा मतदारसंघ महाआघाडीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटातील पैलवान चंद्रहार पाटील हे नाव स्वयंघोषित करून एक प्रकारे महाआघाडीपुढे महासंकट निर्माण केले. तरीही माननीय विश्वजीत कदम यांनी आपल्या सांगली जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांच्यावर अन्याय झाल्याची भावना अधिक तीव्र केल्या आणि विशाल पाटील यांनी बंड करून सामान्य जनतेच्या तीव्र भावना लक्षात घेऊन यांनी बंडखोरी करून स्वतंत्र उमेदवारी जाहीर केली.
जनतेने निवडणूक हातामध्ये घेतली आणि नुकत्याच झालेल्या लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे गेलेले वैभव परत मिळवण्यासाठी व पक्षश्रेष्ठींना विजयाचा दिलेला शब्द सार्थकी लावण्यासाठी माननीय विश्वजीत कदम यांनी संयम, संघटन कौशल्य, बौद्धिक चातुर्य व आपल्या अनुभवाच्या जोरावर कार्यकर्त्यांचा व जनतेचा विश्वास, निवडणुकीचं नियोजन, कार्यतत्परता आणि विजयाची हमी, विशाल पाटील यांना दिलेला विश्वास आणि माननीय सोनिया गांधी, राहुल गांधी आणि काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना दिलेल्या विजयाची हमी सार्थकी लावून महाराष्ट्राबरोबर दिल्लीतील पक्षश्रेष्ठींना सांगली लोकसभा मतदारसंघातील बंडखोर विशाल पाटील यांना निवडून आणण्यासंदर्भात माननीय विश्वजीत कदम यांनी घेतलेले परिश्रम, दिलेला शब्द आणि निवडणुकीच्या निकालानंतर विशाल पाटील यांचा झालेला प्रचंड विजय याचे शिल्पकार आहेत माननीय विश्वजीत कदम. काँग्रेस पक्षातील जनसामान्यातील सामान्य जनता व नेते मंडळी यांनी विश्वजीत कदम यांच्यावर दाखवलेला विश्वास सार्थ करून दाखवला आणि माननीय सोनिया गांधी व राहुल गांधी व अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे या व महाराष्ट्रातील पक्षश्रेष्ठींचा प्रचंड असा विश्वास संपादन केला आहे. अशक्य तेही करतील स्वामी या युक्तीप्रमाणे माननीय विश्वजीत कदम साहेब विज्ञाननिष्ठ, मानवतावादी दृष्टी आणि या सर्वातून सर्वांगीण सामाजिक एकात्मता साधणारे विश्वजीत कदम झेपावणाऱ्या पंखांना क्षितिजे नसतात, फक्त झोपेच्या कवेत येणारे आकाश दिसते. या युक्तीप्रमाणे माननीय विश्वजीत कदम महाराष्ट्रातील एक उत्तुंग व्यक्तिमत्व म्हणून आज नावारूपास आलेले आहे. महाराष्ट्रातील जनतेच्या आशा आकांक्षा उंचावल्या आहेत. माननीय विश्वजीत कदम म्हणजेच दिलेला शब्द पाळणारे व्यक्तिमत्व. माननीय सोनिया गांधी, राहुल गांधी व काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे व महाराष्ट्रातील काँग्रेस पक्षश्रेष्ठी यांना दिलेला शब्द विशाल पाटील यांच्या विजयाने खरा करून दाखवला. शब्दाला पक्के असलेले व्यक्तिमत्व माननीय विश्वजीत कदम. मग ती लोकसभा असो, विधानसभा, विधान परिषद असो किंवा पदवीधर मतदारसंघातील निवडणूक असो, विजय शृंखला कायम सुरू ठेवलेली आहे. कुंडलगावचे सुपुत्र माननीय अरुणांना लाड अण्णा यांना पुणे पदवीधर मतदारसंघात राष्ट्रवादी पक्षाला उमेदवारी मिळाल्यानंतर माननीय विश्वजीत कदम यांच्या नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाखाली सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर आणि पुणे या जिल्ह्यातील युवक काँग्रेस पक्षातील हजारो युवक कार्यकर्ते माननीय विश्वजीत कदम यांच्या कुशल नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाखाली जीवाचे रान करून माननीय शरद पवार साहेब यांना दिलेला शब्द माननीय अरुणांना लाड यांना विजयी करून माननीय विश्वजीत कदम यांनी खरा करून दाखवला. संघटन कौशल्य, पदवीधर युवकांमध्ये चैतन्य निर्माण करून भारती विद्यापीठ व पश्चिम महाराष्ट्रातील युवकांना युवक काँग्रेस पक्षाच्या वतीनं साथ घातली, नवचैतन्य निर्माण केले आणि निवडणुकीच्या मतदानादिवशी पश्चिम महाराष्ट्र व पुणे येथील पदवीधरांना बूथपर्यंत आणण्याचे काम, मतदान घडवून करण्याचे काम माननीय विश्वजीत कदम यांनी करून पदवीधर मतदारसंघातून अरुण अण्णा लाड यांना निवडून आणण्यामध्ये सिंहाचा वाटा आहे आणि हाही शब्द खरा करून दाखवला.
शब्दाला पक्के, कारण माननीय डॉक्टर पतंगरावजी कदम, विश्वजित कदम यांचे महाराष्ट्राचे ऋणानुबंध अबाधित आहेत. माननीय साहेबांचा वसा आणि वारसा आणि विश्वजित कदम यांनी सुरूच ठेवलेला आहे. जनसामान्यांच्या मनातील कुटुंबातील एक सदस्य म्हणून महाराष्ट्रामध्ये माननीय विश्वजित कदम काम करत आहेत. आपल्या शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, सहकार आणि राजकीय क्षेत्रामध्ये ज्यांनी आपल्या कर्तृत्वाने गल्लीपासून दिल्लीपर्यंत आपल्या नावाचा दबदबा निर्माण करून जनसामान्यांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे विश्वजित कदम यांनी दिल्लीतील नेत्यांची मनं आपल्या कार्यकर्तृत्वानं जिंकली आहेत. आपल्या नावाचा दबदबा निर्माण करून राजकारणात भक्कम असं बलस्थान निर्माण केलेलं आहे. राजाराम वीर सर, मूळ राहणार कुंडल, हल्ली मुक्काम पोस्ट पुणे.